Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
आज नायरा पेट्रोलियम प्रकरणावर सुनावणी, गोल्ड लोन व कर्ज वसुलीला मिळाली गती. जनसंघर्ष अर्बन निधी 49 कोटी अपहार प्रकरण. दिग्रस येथील जनसंघर्ष अर्बन निधी अपहार प्रकरणात अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने सर्व 9 आरोपींवर दोष आरोपपत्र निश्चित करून पुराव्यांसाठी 31 मे पासून सुनावणी केली जाणार आहे. सदर प्रकरणात नायरा पेट्रोलियम प्रकरणावर सुद्धा सुनावणी होणार आहे. जनसंघर्ष अर्बन निधी अपहार प्रकरणात कर्ज वसुलीला गती, स्वतंत्र बँक खात्याला मंजुरी. सक्षम प्राधिकारी तथा उपविभागीय अधिकारी पुसद यांच्या निर्देशानुसार सहाय्यक निबंधक सहकारी पतसंस्था पुसद येथील भालेराव आणि सुरपाम यांनी कर्ज वसुली, रकमेची विल्हेवाट आणि जप्त संपत्तीच्या लिलावासाठी बँकिंग क्षेत्रातील अनुभवी अधिकारी जळगावकर यांची सहाय्यक म्हणून नियुक्ती केली आहे. याबाबत अधिकृत नियुक्तीपत्रातही देण्यात आले. निधी सुरक्षा समितीने जळगावकर यांचे प्रत्यक्ष भेटून आभार मानले. तसेच 7 शाखांमधील कर्जवसुली आणि न्यायालयीन आदेशानुसार देय रकमेसाठी स्वतंत्र ताळेबंदी आणि नोंदी ठेवण्याच्या अडचणी दूर करण्यासाठी उपविभागीय अधिकारी पुसद यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडे स्वतंत्र बँक खात्याची परवानगी मागितली होती. शासन स्तरावरून मंजुरी मिळाल्यानंतर राष्ट्रीयकृत बँक खाते उघडण्याचे प्रशासकीय काम पूर्ण झाले. नायरा पेट्रोलियम कंपनीच्या कायदेशीर हस्तांतरणाबाबत न्यायालयाच्या आदेशानुसार 15 मे रोजी नवनियुक्त संचालकांनी आरोपी प्रणित मोरे यांच्या सह्यांसह दस्तऐवज सादर करणे अपेक्षित होते. मात्र कंपनीने नेहमीप्रमाणे चूक केली, जी दुरुस्त करून पुन्हा सादर करण्यात आली. या महत्त्वपूर्ण प्रकरणाची सुनावणी 31 मे रोजी होणार असून कंपनीने प्रलंबित कामे पूर्ण करून 1 कोटी 40 लाख रुपये जनहितासाठी सुनावणीच्या दिवशी जमा करावेत, अशी विनंती नवनियुक्त संचालकांना करण्यात आली आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.